गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी मुंबईत राजभवनात महाराष्ट्राच्या राज्यपालपदाची घेतली शपथ. आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार. ईशान्य भारतातील राज्यांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल आणि बिहारच्या दौऱ्यावर. कोलकात्यात सोळाव्या संयुक्त कमांडर्स परिषदेचं करणार उद्घाटन. बिहारमध्ये राष्ट्रीय मखाना बोर्डाच्या उद्घाटनासह पंतप्रधानांच्या हस्ते आज पूर्णिया इथं सुमारे छत्तीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. संरक्षण क्षेत्रातली खरेदी प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी नवीन संरक्षण खरेदी नियमावलीला संरक्षण मंत्र्यांची मंजुरी. खरेदीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख कोटी रुपये खर्च अपेक्षित. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या संपूर्ण तरतुदींना स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. काही कलमांना संरक्षणाची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाकडून व्यक्त. युपीआय व्यवहारांसाठीचे नवे नियम आजपासून लागू. वापरकर्त्यांना आता निवडक श्रेणींसाठी एका दिवसात दहा लाख रुपयांपर्यंतचे युपीआय खरेदी व्यवहार करता येणार. नक्षलवाद विरोधी मोहिमेत सुरक्षा दलांना मोठं यश. एक कोटींचं बक्षीस असलेला नक्षलवादी सहदेव सोरेनसह तीन नक्षल कमांडर्सचा खात्मा. स्पीड स्केटिंग जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या आनंदकुमार वेलकुमारनं कांस्यपदक जिंकून घडवला इतिहास. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर सात गडी राखून विजय. भारतीय संघानं विजय सशस्त्र दलांना केला समर्पित. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेत चीनकडून भारताचा पराभव, रौप्य पदकावर समाधान. आणि राज्यात पावसानं धरला पुन्हा जोर. पुणे मुंबईत मुसळधार, तर मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पावसाची संततधार.